अरे ईडी सीडी झोपलं काय? झोपलं काय, झोपलं काय? अरे ईडी सीडी झोपलं काय? झोपलं काय, झोपलं काय? अरे ईडी सीडी झोपलं काय? झोपलं काय, झोपलं काय?
देशातील महत्वाचे पाच कायदे मोडून इलेक्ट्रॉल बॉन्डची तरतूद करण्यात आली. या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षानं हजारो कोटी रुपयांचे उद्योगपतींपासून पैसा कमवला आणि त्या बदल्यात त्या उद्योगपतींना लाभ देणारी धोरणं घेतली आणि जनतेला आणि देशाला खड्ड्यात घालायचं काम केलेलं आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर पश्चिम बंगालमधली कोळशाची खाण राज्य सरकारला न देता ती एका खास त्यांच्या माणसाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. असे हजारो घोटाळे करून त्याच्या बदल्यात घेतलेला पैसा लपवता यावा इलेक्ट्रॉल बॉन्डची तरतूद करण्यात आली. आणि या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या तरतुदीसाठी या देशातील पाच महत्वाचे कायदे, सगळ्यात महत्वाचा पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट, ज्याच्या आधारावरती निवडणूक होते आणि निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांना जी कुठली देणगी मिळणार याचा स्रोत जनतेला माहिती होणं हा अधिकार आहे. हा अधिकार, संवैधानिक अधिकार या इलेक्ट्रॉल बॉन्डमुळे मोडीत काढण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने Reserve Bank Act, Company Act, कंपनीच्या ऑडिट मधली प्रत्येक रक्कम, तिचा स्रोत आणि खर्च खुला झाला पाहिजे, ही कंपनी ऍक्ट मधली तरतूद या इलेक्ट्रॉल बॉन्ड साठी मोडीत काढण्यात आली आहे. रिझर्व्ह बँक ऍक्ट, रिझर्व्ह बँकनं जी माहिती डिस्क्लोज करायची आहे, पब्लिक डिस्क्लोज करायची आहे, त्यापासून या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रकमांना वंचित ठेवण्यात आलेला आहे. हा तिसरा कायदा त्याच्यामध्ये मोडण्यात आलेला आहे. असे पाच संवैधानिक कायदे त्याची मोडतोड करून तयार केलेला इलेक्ट्रॉल बॉन्ड, जो इलेक्ट्रॉल बॉन्ड या भांडवलाचा मुख्य स्रोत राहिला आहे. आणि एक मात्र भारतीय कम्युनिस्ट पक्ष एक पैसा देखील इलेक्ट्रॉल बॉन्डचा पैसा घेतलेला नाही आणि सातत्याने याविरुद्ध आवाज उठवत राहिला.